जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. नमस्कार, जय चौधरी क्रिएटरमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी आपल्या सद्यस्थितीतील राजकारणावर आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या विचारांवर आत्मचिंतन करायला लावेल. एक विषय आहे चाकण नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस आणि प्रभाग क्रमांक चार वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार नितीन बन्सी बन बचुटे यांची नुकतीच झालेली प्रचार रॅली. ही रॅली केवळ निवडणूक प्रचार नव्हती. या रॅलीमध्ये महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोणालाही कुठल्याही प्रकारचं आमिष न दाखवता, न कोणालाही कुठल्याही प्रकारे पैसे न देता स्वयं इच्छेने या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने महिला पुरुष सहभागी झाले होते व बचुटे यांच्या पाठीशी उभे होते. चला तर आपण पाहूया कशा प्रकारे बचुटे यांनी ही रॅली संपन्न केली. मतदारांना आवाहन करा मतदान करण्यासाठी.
मतदार बंधू भगिनींना माझं एकच आव्हान आहे की वंचित बहुजन आघाडीचा मी उमेदवारी नितीन बन्सी बचुटे, प्रभाग क्रमांक चारमध्ये माझं निशाणी आहे गॅस सिलेंडर चिन्ह आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादांनी मी अ, व- वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी घेतलेली आहे आणि मला सर्व मतदार बंधू भगिनींनी अ, बहुमताने विजय करा ही अशी मी नम्र विनंती करतो. जय भीम.
जय भीम, जय भीम. सक्रिय राजकारण आणि बाबासाहेबांचा आदेश. चाकण नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार नितीन बन्सी बचुटे यांच्या प्रचार रॅलीमध्ये दिलेला स्वयंस्फूर्त जनसमूह हा खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर आधारलेल्या राजकारणाचा एक उत्तम आदर्श आहे. ही रॅली इतर रॅलीसारखी केवळ पैशाच्या जोरावर भाड्याने आणलेल्या गर्दीची नव्हती, तर यात सहभागी झालेले नागरिक, विशेषतः महिला आणि पुरुष, स्वतःच्या इच्छेने आणि निष्ठावंत विचाराने प्रेरित होऊन आले होते. या स्वयंस्फूर्त सहभागाने हे स्पष्ट केले की आजही बहुजन समाजात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक न्यायाच्या आणि सत्तेच्या वा सत्तेत वाटा मिळवण्याच्या विचारावर विश्वास ठेवणारे लोक मोठ्या संख्येने आहेत. उमेदवार नितीन बचुटे यांनी रॅलीत उंटाचा वापर करून केलेला प्रचार आणि सिलेंडर या चिन्हावर उभे राहून निवडणुकीत प्रभाग भाग घेणं हे दाखवतं की त्यांना बाबासाहेबांनी बहुजन समाजाला दिलेला राज्यकर्तेपणा हा संदेश किती महत्त्वाचा वाटतो. बाबासाहेबांनी समाजाला नेहमीच शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा त्रिसूत्री संदेश दिला. पण या संदेशाचा अंतिम उद्देश राजकीय सत्ता प्राप्त करणे हाच होता, जेणेकरून प्रशासनावर नियंत्रण मिळवून समाजाचं कल्याण करता येईल. जय चौधरी क्रिएटर चॅनलच्या माध्यमातून आज आपण तरुण आंबेडकरी जनतेला आणि संपूर्ण बहुजन समाजाला हेच आवाहन करत करत आहो की केवळ मतदान करून आपले कर्तव्य पूर्ण होत नाही, तर सक्रिय राजकारणात उतरून आणि प्रशासकीय निर्णय प्रक्रियेत सहभागी होऊन समाजाची सेवा करण्यासाठी पुढे या. राजकारण हे समाजाच्या बदलाचे सर्वात मोठे साधन आहे. नितीन बचुटे यांच्यासारख्या निष्ठावान उमेदवारांना पाठिंबा देऊन आपण समानता, न्याय आणि बंधुता या मूल्यावर आधारित राजकारणाला बळ देऊ शकतो. त्यामुळे या निवडणुकीत आणि भविष्यातही बाबासाहेबांच्या आदेशाचे पालन करत योग्य आणि निस्वार्थ उमेदवारांना निवडून देऊन प्रशासन चालवण्यासाठी आपण सक्रिय झाले पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की बाबासाहेबांनी दिलेला की बाबा प्रशासन आपल्या हातात घ्या, प्रशासक बना किंवा राजकारणात सहभागी व्हा. बाबासाहेबांनी जे बाबासाहेबांच्या आपण ज्या मूर्त्या पाहतो, ज्यामध्ये पूर्णस्कृती मूर्ती पाहतो, ज्यामध्ये स्मारक पाहतो, ज्यामध्ये बाबासाहेबांनी एका हातामध्ये संविधान आणि दुसऱ्या हाताने दिल्लीकडे बोट दर्शवलेलं आहे. बाबासाहेबांची ती मुद्रा आपण पाहत असतो. त्या मुद्रेचा अर्थ असा आहे की मित्रांनो, तुम्हाला ते दिल्लीची सत्ता काबीज करायचं आहे, तुम्हाला पंतप्रधान बनायचं आहे, राजकारणात सक्रिय व्हायचं आहे, तर तुम्ही यासाठी तुम्ही मित्रांनो बचुटेसारख्या युवकांसारखं तुम्ही जागृत होऊन राजकारणात सक्रिय सक्रिय झालं पाहिजे आणि तुम्ही सहभागी होऊन उमेदवारी घेतली पाहिजे. संख्याबळावर, पैशाबळावरती काही होत नाही मित्रांनो, इच्छाशक्ती पाहिजे बचुटेसारखी. जय चौधरी क्रिएटरच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला आव्हान करत आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलशी जोडून राहा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून आम्ही कोणताही भाग टाकू जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर पोहोचेल. तुम्हाला काय वाटतंय, बचुटेसारख्या तरुणांचं आपण मार्गदर्शन घेतलं पाहिजे की नाही, आदर्श घेतला घेतला पाहिजे की नाही? तुम्ही बघितलं असेल किती तुटपुंज्या त्यांची साधनं आहेत, तरी पण तो एवढ्या मोठ्या नगर परिषदेमध्ये उभा राहिलेला आहे, स्थानिक गाववाल्यांच्या विरोधात उभा राहिलेला आहे, धनधान्य धनकट बळकट उमेदवारांच्या उभा विरोधात उभा राहिलेला आहे. धन्यवाद.